अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. ह्या काळामध्ये श्री श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त सप्ताह सुरू होणार आहे आणि या सप्ताह काळामध्ये आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे, दत्त महाराजांची सेवा करायची, स्वामींची सेवा करायची आहे. तर गुरुचरित्राचं पारायणाचे जे काही नियम अटी आहेत त्याची थोडक्यात माहिती आपण बघणार आहोत. पारायण करते वेळेस काय नियम पाळायचे, तर बघा, गुरुचरित्र ग्रंथ हा पाचवा वेद मानला जातो आणि हा ग्रंथ सगळ्यात प्रभावी ग्रंथ आहे. मनोवांछित इच्छा पूर्ण होण्यासाठी त्यातली नकारात्मकता, निगेटिव्हिटी, घरातील वाईट दोष घरातून निघून जातात. जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण केलं तर पितृदोषापासून आपली सुटका होत असते. तर गुरुचरित्र ग्रंथ सगळ्यात प्रभावी गंध ग्रंथ आहे. तर ह्या ग्रंथाचं पारायण तुम्हाला ह्या काळामध्ये करायचं आहे. घरी करू शकता, जवळपास केंद्र असेल तर केंद्रात जाऊन पण ही सेवा तुम्ही करू शकता. तर गुरुचरित्र तर काय करायचं आहे आपल्याला बघा, गुरुचरित्र ग्रंथामध्ये दिलेला आहे, दुसऱ्या अध्यायामध्ये दिलेला आहे की गुरु आणि शिष्य म्हणजे शिष्य गुरूंची कशी सेवा करतो, गुरूंचा आदर कसा करतो, गुरूंच्या गोष्टी ज्या गुरूंना आवडतात त्या कशा, त्या त्याचे गुरूंचे नियम धर्म कसे पाळतो, तर त्याच्यामध्ये ते दिलेलं आहे. तर आपण पण तसेच वागलं पाहिजे, कारण आपले गुरु ह्या सृष्टीचे चालक मालक पालक म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. तर आपण खूप मोठे भाग्यशाली आहेत की आपण त्यांचे शिष्य आहोत आणि ते आपले गुरु आहेत. तर बघा, त्यांची सांगड घालून आणण्याचं काम हे गुरुचरित्र ग्रंथ करत असतो. महाराजांच्या जास्तीत जास्त जवळ नेण्याचा, जास्तीत जास्त जवळ जाण्याचा मार्ग म्हणजे गुरुचरित्राचा ग्रंथ. तर बघा, दत्त महाराजां दत्त महाराजांचा चौथा अवतार म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. तर आपण त्यांचे पुण्यतिथी निमित्त ही सा सेवा करणार आहोत. सेवा करते वेळेस काय करायचं, गुरुचरित्राचा ग्रंथ जो सेवेकरी पारायण करणार आहे त्या दिवशी, आता वीस तारखेला आपल्याला सेवा करायची आहे, तर या एकोणीस तारखेला सायंकाळी चार कुत्रे आणि एक गाईला आपल्याला नैवेद्य खाऊ घालायचा आहे. त्याच्यानंतर जवळपास केंद्र असेल तर केंद्रात जाऊन श्रीफळ महाराजांना अर्पण करायचं, जेणेकरून पारायण काळामध्ये कोणतीही अडीअडचण येणार नाही. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, जिथे सेवाला बसणार आहे ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची. ग्रंथ एकदा एका जागेवर ठेवला तर परत तो उचलायचा नाही, चौरंग किंवा पाटावर ग्रंथ ठेवायचा. त्याच्यानंतर त्याच्यावर स्वच्छ कपडा अंथरायचा, कोरा पीस वगैरे. त्याच्यानंतर त्याच्यावर ग्रंथ ठेवायचा. ग्रंथ कधीही उघडा ठेवायचा नाही, वाचन झाले की ग्रंथ झाकून ठेवायचा. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला पारायण करते वेळेस पाळायच्या आहेत. त्याच्यानंतर ग्रंथापाशी एक श्रीफळ ठेवायचं, श्रीफळाची जी शेंडी आहे ती समोर करायची महाराजांकडे. जर महाराजांचं वास्तव्य तुमच्या देवघरामध्ये असेल तर देवघरासमोर बसून तुम्ही पारायण करू शकता, किंवा महाराजांचं वास्तव्य आपल्या घरात आहे तर कुठेही घरातल्या एखाद्या खोलीमध्ये किंवा एखाद्या रूममध्ये तुम्ही पारायण करू शकता, जेणेकरून तिथे कोणी जास्त येत जाण जात नसावं. जेणेकरून काय होतं की घरामध्ये विटाळ चांडाळ झाला तर त्या ग्रंथाला आपला हात लागला नाही पाहिजे. ग्रंथात पारायणाच्या काळामध्ये घरात दोन टाईम ग्रंथ गोमूत्र शिंपडायचं. त्याच्यानंतर कोणाचं जो व्यक्ती पारायण करतो त्या व्यक्तीनं कोणाचंही परान्न खायचं नाही. एखाद्या वेळेस जर खाण्यात आलंच तर त्या व्यक् कोणाच्या घरी तर तिथे थोडेसे पैसे द्यायचे द्यायचे जेणेकरून ते अन्न आपलं होतं. तर ह्या गोष्टी छोट्या छोट्या टाळायच्या. त्याच्यानंतर पारायण काळा काळामध्ये कोणालाही वाईट बोलायचं नाही, कोणाची निंदा करायची नाही. त्याच्यानंतर जो व्यक्ती पारायण करणार आहे त्याने गादीवर, सोफ्यावर, कॉटवर झोपायचं नाही आहे. खाली चटई किंवा एखादं काही नरम अंथरायचं, जाड वस्तू, जेणेकरून म्हणजे आपण एरवी ती यूज करत नाही तर अशी वस्तू असं अंथरून तुम्ही खाली टाकायचं, त्याच्यावर झोपायचं. तर चामड्याची चप्पल वगैरे घालायची नाही, रबराची वगैरे चप्पल तुम्ही घालू शकता. त्याच्यानंतर पारायण करते वेळेस आपण काही खाण्याचे नियम पाळायचे आहेत. खाण्याचे नियम म्हणजे काय की डाळी, धुळी, कडधान्य आपल्याला खायचं नाही आहे, काही वांग खायचं नाही आहे, जेणेकरून आपली तब्येत खराब होऊ नये आणि पारायण काळामध्ये आपल्याला काही अडचणी निर्माण होऊ नये यासाठी आपल्याला हे नियम पाळायचे आहेत. पोळी खाल्ली तर पोळीच खा, ज्वारीची भाकर खाल्ली तर ज्वारीचीच भाकर सात दिवस खायची आहे. हे नियम पाळून आपल्याला सेवा करायची आहे. तर पारायण क सुरू करायच्या वेळेस अगोदर संकल्प करायचा. महार तुमची काही इच्छा असेल, काही कामं असतील आणि ते करायचे असतील तर ते कामासाठी तुम्ही स पारायण करत आहात तर महाराजांना तसं सांगायचं, संकल्प करायचा, पारायणाला सुरुवात करायची. तर हे पारायण चालू असताना विष्णू सहस्रनाम रोज वाचायचं सायंकाळच्या वेळेस, जेणेकरून पारायण करते वेळेस काही आपल्याकडून चूक झाली, शब्द गलत झाला, जांभळी आली, शिंक आली तर ती जी काही गलती आहे ती माफ होत असते. त्याच्यामुळे विष्णू सहस्रनाम सायंकाळच्या वेळेस नक्की वाचा. कोणाची निंदा करायची नाही, जास्तीत जास्त सेवा करायची, दिवसभर महाराजांची सेवा करत राहायची, नामस्मरण करत राहायचं. स्वामीमय हे सात दिवस तुम्हाला घालायचे आहे, जेणेकरून भरभरून स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. सातव्या दिवशी ह्या पारायणाची सांगता करायची. म्हणजेच काय की पारायण वाचणं झाले की आपल्याला महाराज महाराजांना नैवेद्य दाखवायचा, ग्रंथांना दाखवायचा, आपल्या कुलदेवीला दाखवायचा, एक गाईला म्हणजे असे चार ताटं करायचे. घेवड्याच्या शेंगा नैवेद्यामध्ये आवर्जून ठेवा, नाही इतर कोणताही स्वयंपाक यथाशक्ती तुम्ही खा करू शकता. गोड पदार्थामध्ये काहीतरी गोड पदार्थ पण आवर्जून ठेवा. तर याचा नैवेद्य दाखवायचा, पंचोपचार नैवेद्याची आरती, ग्रंथाची आरती करायची. सात दिवस दोन टाईम घरामध्ये ग्रंथाची आरती करायची. त्याच्यानंतर लसूण कांदा पण खायचा नाही आहे. हे नियम आपल्या कशासाठी दिलेले असतात की आपली तब्येत बिघडू नये, आपल्याला सेवा करताना काही त्रास होऊ नये यासाठी हे नियम दिलेले असतात. आपण स्वामींशी एकनिष्ठ राहावं, आपल्या सेवेशी एकनिष्ठ राहावं यासाठी हे नियम आपल्याला पाळायचे, पाळूनच सेवा करायची आहे.
तर नक्कीच हे नियम पाळून सेवा करा. महाराज तुम्हाला भरभरून असं देतील, ओंजळ तुमची कमी कमी पडेल. कारण महाराज देतात तेव्हा ना, तर आपण जेव्हा आपली जेव्हा महाराजांची कृपा होते ना तेव्हा आपलं आपणसुद्धा विचार न नसतो केलेला इतकं महाराज आपल्याला देत असतात. त्यासाठी महाराजांची जास्तीत जास्त सेवा करायची. हे महाराजांची जी काही पुण्यतिथी आहे ती सगळी सेवा निस्वार्थ करायचा प्रयत्न करा. काहीही त्या सेवेमध्ये स्वार्थ ठेवू नका की मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. कारण जे काही आपल्याला मिळत असतं, जे काही स्वामी आपल्याला देत असतात ते आपल्या भ आप आपल्यासाठी ते चांगलंच असतं. कारण आपल्यापेक्षा स्वामींना माहिती असतं की आपल्यासाठी काय योग्य आहे ते. त्याच्यामुळे हे सात दिवस फक्त स्वामीमय घालायचे आहेत, कोणाची निंदा वगैरे करायची नाही आहे, जास्तीत जास्त महाराजांची सेवा करायची आहे. तर हे नियम पाळून तुम्हाला से स्वामी गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. तर सगळ्यांनी नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.